नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा Navodaya ची परीक्षा अगदी काही तासावरती काही दिवसावरती आलेली असतानाच अशा प्रकारची उदाहरणं मात्र विद्यार्थ्यांना खूप अवघड वाटतात. आता हा जो व्हिडिओ आहे हा बघितल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं गणित हे अगदी सहज आणि किती सोपं आहे हे तुम्हाला समजून जाईल. तर बघा या ठिकाणचं पहिलं आपण उदाहरण या ठिकाणी घेणार आहोत. काय आहे, दहा वाजून पन्नास मिनिटांनी म्हणजे दहा पन्नास वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन होईल. मग या ठिकाणी घड्याळ आहे आणि घड्याळामध्ये दहा वाजून पन्नास मिनिटं झालेली आहेत. त्याच्यामध्ये मग याच्यामधील तास काटा जो आहे आणि मिनिट काटा याच्यामधील कोन आपल्याला काढायचा आहे. मग हा कोन काढण्याची एक सोपी पद्धत काय आहे ती बघा. तर या ठिकाणी तास जे आहे हे तास किती आहेत बघा, या ठिकाणी तास जो आहे हे आहे दहा आणि मिनिट जे आहेत हे मिनिट किती आहेत तर मिनिट आहेत पन्नास, मिनिट आहेत पन्नास. आता एवढं आपल्याला समजलं. आता कशा पद्धतीनं हे गणित सोडवायचं, अगदी काही सेकंदामध्ये तुमचं उत्तर येतं. तर बघा या ठिकाणी काय आहे, तास आहे. या तासला काय करायचं, फक्त तीस न गुणायचं आहे आणि वजा करून जे मिनिट आहे याला अकरा छेद दोन गुणिले मिनिट करायचं आहे आणि उदाहरण सोडवायचं झालं, तुमचं उत्तर लगेच मिळून जाईल. बघा आता तीस आणि दहा यांचा जर गुणाकार केला तर तो किती येतो, तो येतो तीनशे वजा बघा इथं बे एक बे, बे दोन्ही चार, बे पंचे दहा, म्हणजे या ठिकाणी अकरा गुणिले पंचवीस आलं आणि पंचवीस ने या अकराला आपण गुणून पाहूयात. बघा पंचवीस एक पंचवीस, हातचे आले दोन, पंचवीस एक पंचवीस आणि दोन सत्तावीस. मग तीनशे मधून हे दोनशे पंच्याहत्तर वजा करायचे आहेत आणि वजा केल्यानंतर काय राहतं बघा या ठिकाणी आपण तीनशे वजा दोनशे पंच्याहत्तर करून पाहूयात. दहा मधून पाच गेले, खाली राहिले पाच. पुन्हा या ठिकाणी नऊ मधून सात गेले, राहिले दोन, शून्यशी शून्य. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो काय आलेलं आहे, पंचवीस हे उत्तर आलेलं आहे. मग पंचवीस अंश हा जो पर्याय आहे हा कुठं आहे तर मित्रांनो या ठिकाणी पर्याय क्रमांक बी या ठिकाणी हा पर्याय आहे. फक्त काय करायचं, तासाला तीस न गुणायचं आणि मिनिटाला अकरा छेद दोन न गुणून या दोन्हीची वजाबाकी करायची, आपल्याला आपला जो कोन आहे तो या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यानंतर बघा पुढचं एक उदाहरण पाहूयात. आता या ठिकाणी काय म्हणताय, चार तीस वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन आहे किंवा होतो. मग काय करायचं, आपण ज्याप्रमाणे पाठीमागच्या उदाहरणामध्ये सांगितलेलं आहे त्याचप्रमाणे अगदी करायचं. तास जे आहे या तासाला तीस न गुणायचं आहे, वजा करायचं अकरा छेद दोन यानं काय करायचं मिनिटाला गुणायचं आहे. मग मिनिट किती दिलेले आहेत तर तीस दिलेले आहे. आता या ठिकाणी बघा बे एक बे, बे एक बे, बे पंचे दहा म्हणजे पंधरा आलं आणि चार त्रिक बारा म्हणजे या ठिकाणी एकशे वीस आलं. आता पंधरा एक पंधराशे पाच, हातचाला एक आणि पंधरा एक पंधरा, पंधरा आणि एक सोळा. मग एकशे वीस मधून एकशे पासष्ट जातात का, जात नाही. मग मोठी जी संख्या आहे त्याच्यामधून छोटी संख्या आपण वजा करू. मग या ठिकाणी एकशे पासष्ट वजा एकशे वीस केलं. आता पाचाशी पाच, सहा मधून दोन गेले, राहिले चार, राहिले शून्य. ठीक आहे. मग आता या ठिकाणी बघा एकशे पासष्ट मधून एकशे वीस गेल्यानंतर वजा पंचेचाळीस हे उत्तर येणार आहे. परंतु या ठिकाणी काय असतं मित्रांनो, जे माप आहे हे कोनाचे माप कधीही वजामध्ये नसतं, म्हणून या ठिकाणी आपला जो कोन येणार आहे तो येणार आहे पंचेचाळीस अंश या मापाचा येणार आहे. आणि पंचेचाळीस अंश हे जे माप आहे हे कुठं आहे तर हे पर्याय क्रमांक ए या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. याच्यानंतर पुढचं उदाहरण बघा मित्रांनो, सव्वा अकरा तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन तयार होणार आहे. या ठिकाणी सव्वा अकरा दिलेले आहेत. मग सव्वा अकरा हे आपण कसं लिहितो तर बघा अकरा वाजून पंधरा मिनिटं अशा प्रकारे आपण काय करत असतो, सव्वा अकरा लिहित असतो. मग आपल्याला मगाच्या उदाहरणामध्ये ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे अगदी त्याचप्रमाणे उदाहरण सोडवायचं. आता या ठिकाणी तास किती दिलेला आहे तर अकरा हे अगोदर लिहून घ्यायचं, गुणिले त्याला तीस करायचं आहे. त्याच्यानंतर वजा आहे अकरा छेद दोन गुणिले पंधरा म्हणजेच मिनिट या ठिकाणी लिहून घेतलेला आहे. आता हे काय करूयात आपण सोडूयात. तर बघा अकरा गुणिले तीस याचा जर गुणाकार केला तर अकरा त्रिक तेहतीस म्हणजे तीन तीनशे तीस झालेला आहे. वजा या ठिकाणी बघा बे एक बे, बे सत्तर चौदा, बे पंचे दहा म्हणजे अकरा गुणिले सात पॉईंट पाच आलेला आहे. याचा आता गुणाकार करून घेऊयात. मग बघा सात पॉईंट पाच गुणिले अकरा जर केलं तर अकरा पाचशे पंचावन्न आलेला आहे. हातचे आलेले आहेत पाच आणि अकरा सत्तर सत्याहत्तर, सत्याहत्तर आणि पाच होतात ब्याऐंशी, मग ब्याऐंशी आणि दशांश चिन्ह पाच अशा प्रकारे हे उत्तर येणार आहे. मग आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला तीनशे तीस आणि ब्याऐंशी पॉईंट पाच याची वजाबाकी करायची आहे. मग या ठिकाणी बघा तीनशे तीस दशांश चिन्ह शून्य वजा वजा ब्याऐंशी दशांश पाच अशा प्रकारे याची वजाबाकी करून घ्यायची आहे. मग या ठिकाणी बघा दहा मधून पाच गेले, खाली राहिले पाच, इथला एक गेल्यामुळे इथं नऊ राहतात, नऊ मधून दोन गेले राहिले सात आणि या ठिकाणी बारा मधून आठ गेले चार आणि दोन अशी दोन म्हणजे दोनशे सत्तेचाळीस दशांश पाच. मग हा जो पर्याय आहे हा जर पर्याय आपण या ठिकाणी बघितला तर हा पर्याय या ठिकाणी दिसत नाही. मग अशा वेळेला बघा मित्रांनो काय असतं तर या घड्याळामध्ये जे कोन आहेत हे दोन प्रकारचे कोन असतात. आता या ठिकाणी बघा हे घड्याळ आपण या ठिकाणी काढून घेऊयात आणि या घड्याळामध्ये हे दोन प्रकारचे कोन असतात. हा जो आहे हा आंतरकोन झाला आणि हा जो आहे हा बाह्य कोन झाला. मग ज्या वेळेला कोनाचं माप काढलेलं आहे मग हे माप हा पर्याय या उत्तरामध्ये कुठेही दिसत नाही. मग अशा वेळेला काय करायचं तर या घड्याळ जे आहे या घड्याळाचं पूर्ण माप जर बघितलं तर ते किती असतं तीनशे साठ अंश असतं बघा. मग तीनशे साठ अंशामधून जो आलेला पर्याय आहे किंवा आलेलं उत्तर आहे हे आपण काय करायचं वजा करायचं. मग दोनशे सत्तेचाळीस सत्तेचाळीस पॉईंट पाच हे आपण याच्यातून वजा करून पाहूयात. मग बघा या ठिकाणाहून वजा केल्यानंतर दहामधून पाच गेले खाली उरले पाच, नऊ मधून सात गेले राहिले दोन, त्याच्यानंतर पाच मधून चार गेला राहिला एक आणि तीन मधून दोन गेले राहिले एक, मग एकशे बारा एकशे बारा दशांश पाच. आता हे जे उत्तर आहे हे उत्तर जर आपण बघितलं तर हे उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक सी याच्यामध्ये मिळतं. मग अशा प्रकारचं जर उदाहरण आलं तर एक लक्षात ठेवायचं की जर आपण उत्तर काढलेलं असेल आणि पर्यायामध्ये नसेल त्यावेळेला मात्र काय करायचं, बाह्य कोन जो आहे या बाह्य कोनाचं माप काढायचं आणि बाह्य कोनाचं माप काढत असताना तीनशे साठ मधून हे बाह्य कोनाचं माप किंवा आंतरकोनाचं माप जे आलेलं आहे हे तीनशे साठ मधून वजा करायचं, म्हणजे आपल्याला या ठिकाणचं माप मिळणार आहे. त्याच्यानंतर पुढचं एक उदाहरण पाहूयात. बघा मित्रांनो, घड्याळावर आधारित अजून कोणत्या प्रकारचं उदाहरण हे या ठिकाणी येतं, तर या ठिकाणी बघा, प्रत्येक तासाला जेवढे वाजले तेवढेच ठोके पडतात, तर चोवीस तासात एकूण किती ठोके पडतात. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, उदाहरण अगदी सोपं आहे. याच्या अगोदर संख्याज्ञान पद्धतीमध्ये आपण क्रमवार संख्येची बेरीज शिकलेलो आहोत, तेच लॉजिक या ठिकाणी लावायचं आहे. आता हे जर आपण घड्याळ बघितलं तर या घड्याळामध्ये एकूण अंक किंवा एकूण तास जे आहेत ते बारा तासाचं घड्याळ आहे, बरोबर आहे. मग एका वेळेला या घड्याळामध्ये काय होणार आहे, बारा पर्यंत ठोके पडणार आहेत. म्हणजे बघा, एक, एक वरती एक ठोका पडेल, दोन वरती दोन पडतील, तीन वरती तीन, चार वरती चार, असे बारा पर्यंत ठोके हे काय होणार आहेत, पडणार आहेत. आणि त्याच्यानंतर परत एक सुरू होणार आहे, बरोबर. मग आता बारा पर्यंत जर ठोके आपण काढायचं म्हटलं तर आपल्याला माहित आहे की असे ज्या वेळेला क्रमवार संख्या असतील त्यावेळेला त्याची बेरीज कशी करायची, तर शेवटचा अंक घ्यायचा बारा, त्याच्या पुढील संख्या घ्यायची, त्याला भागिले दोन करायचं. बघा मग आता बे एक बे, बे सक्क बारा, तेर संग अठ्ठ्याहत्तर, म्हणजे एका घड्याळाच्या पूर्ण फेरीमध्ये किंवा बारा तासामध्ये हे किती पडणार आहे ठोके, तर हे अठ्ठ्याहत्तर पडणार आहेत. मग आपल्याला या ठिकाणी काय सांगितले आहे, चोवीस तास सांगितले आले आहेत. म्हणून या ठिकाणी बघा ते अठ्ठ्याहत्तर आणि दुसऱ्या फेरीमध्ये अठ्ठ्याहत्तर एवढे ठोके हे पडणार आहेत. म्हणून या दोन्हीची काय करून घ्यायची, बेरीज करून घ्यायची. मग आठ आणि आठ सोळाला सहा होतील, हातचे आलेले आहेत एक, सात आणि सात चौदा आणि एक पंधरा, म्हणजे या ठिकाणी एकशे छप्पन ठोके हे घड्याळामध्ये चोवीस तासामध्ये पडणार आहेत. आणि एकशे छप्पन हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आहे.